राज्यात गेल्या महिनाभरापासून सगळ्यात जास्त चर्चा आणि घडामोडी सुरू आहेत त्या बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाबाबत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण, अपहरणानंतर संतोष देशमुखांची झालेली हत्या आणि त्यानंतर बीडमधनं समोर येत गेलेली खोलवर रुजलेली गुन्हेगारी, गुन्हेगार आणि त्यामागचं राजकारण हे संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. त्यानंतर आता लेटेस्ट घडामोड म्हणजे चौदा जानेवारीला सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच सगळ्यात जास्त नाव ज्यांचं जोडलं गेलं त्या वाल्मिक कराडवरती मोक्का हा लावण्यात आलाय. बुधवारी पंधरा जानेवारीला एसआयटीनं बीड सत्र न्यायालयात कराड विरोधात काही पुरावे सादर केले. त्यानंतर कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण गेले काही दिवस शांत असणारे कराडचे कार्यकर्ते आणि कुटुंब सुद्धा आता जोरदार ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. याआधी संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव अगदी सुरुवातीपासून घेतलं गेलं, पण तेव्हापासून कराडच्या कुठल्याही कार्यकर्त्यांकडनं, कराडच्या कुटुंबियांकडनं एक चकार शब्दही बाहेर निघाला नव्हता. पण ज्या दिवशी कराडची सुरुवातीची पोलीस कोठडी संपली, त्याला न्यायालयात पुन्हा नेण्यात आलं, मोक्काची कारवाई करण्यात आली, त्या दिवशी वाल्मिक कराडची आई, बायको आणि कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या मांडला. परळी सुद्धा बंद करण्यात आली. कार्यकर्त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, टॉवरवर चढून आंदोलनं केली. त्यातही पंधरा जानेवारीच्या सायंकाळी अचानक वाल्मिक कराडच्या पत्नीनं मंजुली कराडनं माध्यमांसमोर येत मी पण मराठा आहे, मला पण न्याय मिळायला पाहिजे हे विधान केलंय. त्यामुळे कराडची सगळी फॅमिलीज, विशेष करून पत्नी, आई आणि कार्यकर्ते अचानकपणे या सगळ्या प्रकरणात ऍक्टिव्ह का झालेत, यामागची कारणं नेमकी काय आहेत समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण झाल्यानंतर देशमुखांच्या कुटुंबाने, देशमुखांच्या गावातील नागरिकांनी आंदोलनं करायला सुरुवात केली होती. देशमुखांच्या घरी कुटुंबाच्या भेटीसाठी गेलेल्या प्रत्येक नेत्याकडे संतोष देशमुखांची मुलगी, त्यांची पत्नी आणि त्यांचे बंधू हे आरोपींचा लवकरात लवकर शोध घ्या, आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशा मागण्या करत होते. त्यानंतर सरपंच देशमुखांना लवकर न्याय द्या, आरोपींना लवकर फाशीची शिक्षा द्या याच मागण्या करत बीडमध्ये नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. नंतरच्या काळात बीड, परभणी, धाराशिव, पैठण, पुणे अशा शहरांमध्ये सुद्धा आक्रोश मोर्चे काढण्यात आले. या मोर्चांमध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबासोबतच आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे पाटील यांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळाला. नंतरच्या काळात सगळ्या आरोपींवर मोक्का लावण्यात आला, पण वाल्मिक कराडवरती मोक्का हा लागला नाही. तपासाची माहिती ही कुटुंबाला दिली जात नाही अशा मागण्या घेत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी तेरा जानेवारीला पाण्याच्या टाकीवर चढत आंदोलन केलं होतं आणि सरकारला आत्मदहनाचा इशाराही दिला होता. मुख्य म्हणजे संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी त्यांच्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य हा आंदोलनामध्ये सहभागी होत होता. मीडियासमोर न्याय मिळवण्यासाठी मागणी करत होता.
पण हेच वाल्मिक कराडच्या बाबतीत मात्र सुरुवातीला पाहायला मिळालं नाही. कराडला अटक झाल्यानंतर काही लोकांनी आंदोलनं केली, पण त्याची फारशी चर्चा ही झालीच नाही. पण जेव्हा कराडची चौदा दिवसांची सुरुवातीची पोलीस कोठडी संपली, त्याच्यावरती मोक्का लागणार अशा चर्चा चालू झाल्या, तेव्हा लगेचच कराडचं सगळं कुटुंब आणि कार्यकर्ते मैदानात उतरले. त्यातही कराडच्या बायकोने थेट माध्यमांसमोर येत पोलिसांनी फक्त एका स्टंटमुळे माझ्या माणसाला अडवले, यामध्ये काही कटकारस्थान केलं जातंय, माझ्या नवऱ्याला वेठीस धरलं जातंय, पण त्याला कितीही अडकवला तरी सत्य काही लपणार नाही, जे काही पुरावे असतील ते समोर येतीलच, असं म्हणत कराडवरचे आरोप खोटे असल्याचा दावा केला. कराडच्या आईनं सुद्धा आंदोलन केलं. पण इतके दिवस शांत असलेलं कराडचं कुटुंब, विशेष करून कराडची आई आणि बायको manjili karad यांचं आत्ताच्या क्षणी पुढे येणं हे संशयाच्या भोवऱ्यात सापडलंय. त्यामागची नेमकी कारणं काय आहेत ते सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. तर या सगळ्याचं पहिलं मुख्य कारण समोर येतं ते म्हणजे वाल्मिक कराडची बायको manjili karad हिचं मराठा असणं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाची चर्चा झाली. त्यातही संतोष देशमुख हे मराठा समाजाचे असल्याने वंजारी समाजातल्या वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी त्याला टार्गेट केलं अशा देखील चर्चा झाल्या. दुसरीकडे संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मराठा समाजाने मोर्चे सुद्धा काढले. जरांगेंनी सुद्धा थेटपणे कराड आणि मुंडेंना इशारा देत असेच हल्ले समाजावरती होत राहिले तर आमचा समाज गप्प बसणार नाही असा इशारा सुद्धा दिला. या सगळ्यामध्ये आता वाल्मिक कराडला खंडणीसोबतच हत्येच्या गुन्ह्यात आरोपी असल्याचं सांगत मोक्का लावण्यात आला. त्यानंतर मात्र त्याच्या बायकोने मराठा कार्ड खेळलंय असं बोललं जातंय. एकीकडे वाल्मिक कराड हा वंजारी समाजातनं येत असताना त्याची बायको manjili karad ही मराठा समाजातनं येते. मूळची कोल्हापूरची असणाऱ्या manjili कराडने पत्रकार परिषद घेत थेटपणे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या सांत्वनपर भेटीसाठी जरांगे पाटील मस्साजोगला गेले. मी सुद्धा मराठा समाजाचीच आहे, माझ्यावरही अन्याय झालाय, मी कुणाकडे न्याय मागू, मी देखील समाजाची घटक आहे, महिला आहे, जरांगे पाटील यांच्याकडे मी न्याय मागतीये, मी मराठा आणि वंजारी समाजाची महिला आहे, हे लोक मराठा आणि वंजारी समाजात वाद लावण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणत manjili karad यांनी या प्रकरणात आपण सुद्धा मराठा समाजाची असल्याचं सांगत वेगळंच वळण आणि जाती वळण देण्याचा प्रयत्न या प्रकरणाला केलाय असं म्हटलं जात आहे. आत्ताच्या क्षणाला manjili karad यांच्या ऍक्टिव्ह होण्यामागचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे walmik karad याच्या कार्यकर्त्यांना लीड करण्यासाठी घरातल्या व्यक्तीचं समोर येणं. गेल्या काही दिवसात संतोष देशमुखांच्या न्यायासाठी झालेल्या प्रत्येक मोर्चात संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख, त्यांचे बंधू धनंजय देशमुख हे भाषण करत आपली व्यथा मांडताना दिसतायत. सातत्यानं मीडिया समोर येत आपल्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे हे वैभवी देशमुख मांडताना दिसतीये. राज्यभरातनं सुद्धा देशमुख कुटुंबाला प्रचंड सहानुभूती मिळतीये.
अशा परिस्थितीत वाल्मिक कराडच्या बाजूने असलेले कार्यकर्ते मात्र काहीसे शांत असल्याचं पाहायला मिळालेलं. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना लीड करण्यासाठी manjili karad यांना पुढं केलं जात आहे का असे प्रश्न सध्या विचारले जातात. कारण पक्षाचे आणि वाल्मिक कराडचे कार्यकर्ते हे बॅकफुटला गेल्यावर त्यांना कुणीतरी लीड करणं गरजेचं होतं. त्यातूनच एक प्रेशर ग्रुप तयार होईल असं वाटत असल्यानेच manjili karad यांना पुढं केलंय असं बोललं जातंय. कारण कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला जेव्हा न्यायालयात हजर केलं जाणार होतं त्याच दिवशी परळी शहर पोलीस स्टेशनच्या बाहेर वाल्मिक कराडच्या आई पारुबाई कराड यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. माझ्या लेकावर झालेला अन्याय थांबवा आणि त्याची सुटका करा, त्याच्यावर लावलेले सगळे गुन्हे खोटे आहेत, जाणून बुजून राजकारण केलं जात आहे अशा शब्दात टीका करत त्यांनी कराडच्या बाजूने आवाज उठवला. विशेष म्हणजे त्याचवेळी त्यांच्यासोबत कराडची पत्नी, त्याची सून यासोबतच अनेक महिला सुद्धा उपस्थित होत्या. दुसरीकडे कराडच्या आईनं आंदोलन केल्यानंतर लगेचच बीडच्या इतर भागात सुद्धा कराड समर्थक आक्रमक झाले. कोणी आत्मदहनाचा प्रयत्न केला, कोणी हायवेवरती टायर जाळले, महिलांनी सुद्धा आंदोलनं केली, तर कोणी टॉवरवरती चढलं. थोडक्यात कराडचे कुटुंबीय समोर आल्यानंतर कराड समर्थकांना जोर मिळाला. लगेचच पंधरा तारखेला कराडवरती मोक्का लागल्यानंतर आणि त्याच पद्धतीनं त्याची पोलीस कस्टडी सात दिवसांची झाल्यानंतर manjili karad हिने पत्रकार परिषद घेत कराडवरचे आरोप खोटे असून दमानिया, धस आणि बजरंग सोनवणे यांची सुद्धा प्रकरणं मी बाहेर काढीन असा इशारा दिलाय. तसेच संपत्तीबाबत सुद्धा खुलासा केलाय आणि एका फोन कॉलवर तुम्ही कलम तीनशे दोन चा गुन्हा कसा दाखल करू शकता, त्यावर तुम्ही मकोका गुन्हा कसा दाखल करून घेऊ शकता असा सवाल सुद्धा उपस्थित केलाय. थोडक्यात काय तर एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर देशमुख कुटुंबाप्रती असलेली सहानुभूती पाहता कराड कुटुंबियांनी सुद्धा लोकांना भावनिक करण्यासाठी कौटुंबिक कार्ड खेळल्याची चर्चा आहे. पण एकीकडे आहेत ते संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर त्यांच्या आरोपींना शिक्षा व्हावी, आपल्या माणसाला न्याय मिळावा अशी मागणी करणारं देशमुख कुटुंब, तर दुसरीकडे आहेत हत्या प्रकरणात मास्टरमाइंड समजला जाणारा walmik karad हा निर्दोष आहे, त्याला चुकीच्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे असं सांगणारं कराड कुटुंब. या दोन्ही कुटुंबांबाबत, त्यांनी केलेल्या आंदोलनांबाबत आणि manjili karad हिने मांडलेल्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.